आजपासून आपण दिवाळीच्या फराळाला सुरुवात केलेली आहे. तर आज आपण पहिल्यांदा बनवत आहोत शंकरपाळी. एकदम खुसखुशीत आणि भरपूर लेयर्सवाली आणि तोंडात टाकताच एकदम विरघळणारी अशी एकदम परफेक्ट ही शंकरपाळीची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. एकदम परफेक्ट प्रमाणात आपण आज ही रेसिपी बनवत आहोत. तर चला आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथं बघा मी भांडं घेतलेलं आहे स्टीलचं. आता आपल्याला या वाटीने सगळं मोजमाप करून घ्यायचं आहे. तर काय करायचं आहे, इथं आता आपल्याला एक वाटी डालडा घ्यायचा आहे. एक वाटी पहिल्यांदा मी पाणी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर बघा त्याच सेम वाटीने एक वाटी साखर घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर त्याच सेम वाटीने आपल्याला एक वाटी डालडा घ्यायचा आहे. डालडा आपल्याला वितळूनच घ्यायचा आहे. घट्ट आळलेला डालडा बिलकुल घ्यायचा नाही, तो जास्त भरला जातो. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं आहे ना मंद आचेवर गॅसवर छान दोन ते तीन मिनिटं चांगली उकळी येऊन द्यायची आहे. आता उकळी आली की नंतर काय होतं, आपल्याला हे जास्त खोल भांड्यात ठेवायचं आहे. काय काय वेळेस उतू जातं, त्याच्यामुळे आपल्याला भांड्याची उंची जास्त घ्यायची आहे. आणि डालडा पाणी मिक्स असल्यामुळे डालड्याचे शिंतोडे उडत्यात वर, त्याच्यामुळे आपल्याला गॅस मंद ठेवायचा आहे आणि दोन तीन मिनटं छान उकळून द्यायचं आहे. दोन तीन मिनटं उकळलं की त्याच्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे सगळं व्यवस्थित छान एकदम गार होऊन द्यायचं आहे. एकदम गार झाल्यानंतरच आपल्याला रेसिपी बनवायला सुरुवात करायची आहे. तर आता आपण हे गार होऊन देऊयात, तोपर्यंत आपण बाकीचे साहित्य बघूया. इथं आपण चार वाटी मैदा घेतला आहे. मैदा आपल्याला सपाट वाटी घ्यायचा आहे. तर बघा इथं मी चार वाटी मैदा घेत आहे. चार वाटी मैद्यासाठी आपल्याला एक वाटी साखर, एक वाटी पाणी आणि एक वाटी डालडा. तुम्ही म्हणसाल पाण्याऐवजी दूध टाकू शकता, पण दूध सुद्धा तुम्ही टाकू शकता, पण मी दूध टाकत नाही. पाण्याने सुद्धा एकदम परफेक्ट अशी शंकरपाळी होती. आणि आपल्याला दुसरं पाणी वगैरे काही वापरायचं नाही. हे जे आपण बनवलेलं आहे ना तेवढ्यातच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे सगळं व्यवस्थित छान भिजलं जातं, एवढंच पाणी लागतं, ह्याच्यापेक्षा जास्त लागत नाही आणि कमीही पडत नाही. त्याच्यामुळे काय होतं, भरपूर लेयर येते शंकरपाळीला. आता हे सगळं मी याच्यात ओतून घेतलेलं आहे आणि आपण हे आता पीठ व्यवस्थित छान भिजवून घेऊया. हे पीठ आपण भिजवताना आहे ना आपण याच्यात डालडा घातलेला असतो, त्याच्यामुळं काय होतं थोडंसं घट्ट होतं, पण काही हरकत नाही. घट्ट झाल्यामुळे उलट शंकरपाळी एकदम मस्त होती आणि भरपूर लेयर्स येतात. आता हे पीठ बघा एकदम परफेक्ट आहे मळताना.
काही जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, काही नाही, सगळं व्यवस्थित आहे. तर आपण नंतर मळलं की लगेचच शंकरपाळी बनवायला घ्यायची आहे. आपल्याला पीठ मुरत वगैरे काहीही ठेवायचं नाही. तुम्ही म्हणसाल असं कसं पीठ मुरल्यावर एकदम छान होत्यात, पण बिलकुल नाही, एकदम लगेच बनवाय घ्या. बघा पीठ असं ह्या प्रकारे एवढं घट्ट झालेलं आहे. आता हे थोड्या वेळानंतर आहे ना अजून जास्त घट्ट होणार, कारण डालडा आळला जातो. आता हळूहळू बारीक थंडी पडायला लागलेली आहे, त्याच्यामुळे डालडा आळला जातो. आता ही लाटी मी लाटाय घेतली ना, ही लाटी पहिली लाटाय घ्यायच्या आधी मी तेल गरम करायला ठेवलंय. आपल्याला पहिली लाटी लाटाय घेतो ना आपण, त्याच्या आधी तेल गरम करायला ठेवायचं आणि गॅस एकदम मंद करायचा आणि नंतर आपण दोन लाटी लाटून घ्यायच्या आणि त्याच्यानंतरच आपल्याला काय करायचं, शंकरपाळ्या इथं घालायच्या. एकदम पीठ प-, सगळं परफेक्ट झालेलं असतं, तेल तापलेलं असतं. आणि आता बघा असं इथं लाट्या लाट्या घेतल्यात, एकदम मस्त छान. बघा लाटतानाच याच्या लेयर्स दिसायला लागलेले आहेत. आपल्याला लाटाय घेताना काय करायचंय, आपण पाहिजे तेवढा गोळा घ्यायचा. इथं मी किचन कट्ट्यावरच लाटत आहे, एकदम छान येतो आणि भरपूर जोर लावता येतो. आता बघा किती लेयर्स तुम्हाला अशा लाटताना दिसतात. बघा अशा उलट्या होत्यात, भरपूर लेअर पडतात आणि शंकरपाळी एकदम खुसखुशीत होती. लाटाय घेताना गोळा फक्त तेलाचा हात आपल्या हाता, हाताला लावायचा आणि नंतर एकसारखं पीठ करून घ्यायचं थोडंसं, जेवढं मळायला, अ, लाटाय घेतोय तेवढंच. आणि बघा मी तुम्हाला दाखवते आपल्याला केवढं जाड ठेवायचं आहे ती, जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही. इथं मी पिझ्झा कटरने कट करत आहे, जास्त लहान नाही जास्त मोठ्या नाहीत. तुमच्याकडे चाकू असला तर तुम्ही चाकूने करा, नाही तर पिझ्झा कटरने करा, काही चालतं. आता आपण अशा सगळ्या शंकरपाळ्या पाडून घ्यायच्या आहेत. बघा सगळ्या व्यवस्थित एकदम छान येतात आणि ह्या शंकरपाळ्यांना चवीला तर एकदम छान असतात, गोडवा सुद्धा एकदम प्रमाणात असतो, सगळं प्रमाणात असतं, काही साखर वगैरे काही जास्त होण्याचं काहीच भीती नाहीये, एकदम परफेक्ट प्रमाण आहे हे. आता हे सगळं आपण कडचं राहिलेलं आहे ना ते काढून टाकायचं. आणि बघा ह्या साईजची आपल्याला शंकरपाळी लाटून घ्यायची, एवढी जाड ठेवायची आहे. आता तुम्ही बघचाल ही जाड ठेवली ना आपण एवढी, ह्याच्यानंतर तळल्यावर याच्यात भरपूर लेयर्स पडतात आणि अजून फुगते शंकरपाळी. तर आता मी इथं दोन लाट्या लाटून घेते, तोपर्यंत मंद एकदम मंद गॅस केलेला आहे मी आणि तेल एकदम व्यवस्थित तापलं जातं. माहितीये का, तेल जास्त तापून द्यायचं नाही किंवा जास्त नरम ठेवायचं नाही. पहिल्यांदा आपण एक शंकरपाळी टाकून बघायची तेल कसं आहे. तेल एकदम परफेक्ट असलं की नंतर त्याच्यात मग शंकरपाळ्या थोड्या थोड्या करून घालून घ्यायच्या. आता तेल बघा एकदम छान गरम झालेलं आहे. शंकरपाळ्या असो किंवा दिवाळीचा कोणताही पदार्थ असो, चकली वगैरे, तेल एकदम व्यवस्थित गरम करायला लागतं, जास्त कडक नाही किंवा जास्त मंद नाही. तुम्ही जास्त मंद जर तेल ते ठेवलं ना कच्चं असं, तर काय होतं ते सगळं सुटलं जातं. शंकरपाळी असो किंवा शंकरपाळी नाही सुटत शक्यतो, पण चकली वगैरे सुटली जाते. आणि जास्त कडक केलं ना फक्त वरच्या साईडनी जळालं जातं, त्याच्यामुळं काय व्यवस्थित येत नाही. मग तुम्ही म्हणसाल तुम्ही तर असं सांगितलं होतं, आमच्या तर शंकरपाळ्या अशा झाल्या, पण तसं नाही. तुम्ही हे मी सगळं सांगितलेली पद्धत आहे ना, तुम्ही एकदम व्यवस्थित पद्धतीने करा. बघा तुमच्या शंकरपाळ्या एकदम सुंदर होत्या. तुम्हाला सगळी विचारतील की तुम्ही स्वीट होममधनं आणल्यात का शंकरपाळ्या, कारण मी शंकरपाळ्याची ऑर्डर घेते ना, माझ्या शंकरपाळ्या खूप आवडतात सगळ्यांना. बघा आता हे शंकरपाळ्याची जाडी केवढी झाली, कारण याच्या भरपूर लेयर्स सुटतात. इतक्या लेयर्स येतात ना, हातात घेतली नुसती तुम्ही अंगठ्याने दाबली ना तरी एकदम सगळा चुरा होतो. इतकी छान khuskhushit shankarpali होती आणि एकदम बेस्ट होती. आता आपल्याला मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत. बघा शंकरपाळ्या छान असा गोल्डन कलर यायला लागलेला आहे हलकासा. आणि तळताना सुद्धा घाई गडबड करायची नाही अजिबात. प्रत्येक गोष्ट करताना आपण ना शिस्तीत केली ना ती एकदम पद्धतशीर आणि व्यवस्थित छान होते. आपण घाई गडबड केली की बाबा लईच उशीर लागतोय तळायला, इथे गॅस वाढवावा, पण काय होतं नुसतं वरनं करपलं जातं, आतमधून सगळं ते कच्चं राहतं. त्याच्यामुळे गडबड करायची नाही, सगळं काम आवरून निवांत शांतपणे असे पदार्थ करायचे, एकदम छान व्यवस्थित होता. बघा किती छान मस्त एकदम गोल्डन कलर आलेला आहे शंकरपाळ्यांना आणि खूप लेअर सुटलेले आहेत. तुमच्या शंकरपाळ्या जर दोन दिवस उघड्या राहिल्या ना तरी सुद्धा सादळत नाहीत आणि काही नाहीत, एकदम मस्त आणि खायला पण एकदम टेस्टी होत्या. साखरेचं प्रमाण पण एकदम परफेक्ट होतं. तर बघा ह्या शंकरपाळ्या अशा प्रकारच्या मी बनवल्या बनवलेल्या आहेत. मला इथं अर्धा किलोसाठीच ऑर्डर आलेली होती, म्हटलं पहिल्यांदा आपण सगळ्यांना दाखवण्यात. शंकरपाळ्या आवडल्या तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही शंकरपाळ्या नक्की बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमच्या शंकरपाळ्या कशा झालत्या. आणि माझी ही रेसिपी आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी जरूर बनवून बघा. तुमचं काहीही वेस्ट जाणार नाही, एकदम मस्त बनेल.